नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. निसर्ग यात्री म्हणून जी संस्था आहे कोकणामध्ये, रत्नागिरीला ती कार्यरत आहे आणि कोकणातल्या कातळ शिल्पांसाठी काम करते. यापूर्वी पण मी तिच्यावर Video केला होता आणि आज हा टी शर्ट मुद्दाम घालण्याचं कारण अवकाळी पाऊस ज्या पद्धतीनं पडलेला आहे आणि शहरात नदी नाल्यांचे प्रवाह अतिक्रमणानं सगळे व्यापल्यामुळे पाणी कुठेही पसरतं आहे, त्याच्यामुळे अपघात घडत आहेत. ग्रामीण भागाचं तर जे झालेलं नुकसान आहेच, त्याच्यावरती तर आम्ही Video केलेलाच आहे. आपणा सगळ्यांना विनंती आहे की निसर्गावरती असं अतिक्रमण करू नका. निसर्गातल्या ज्या संपन्न अशा गोष्टी आहेत, त्याच्यानंतर निसर्गाच्या मध्ये ज्या नैसर्गिकता सगळ्या ज्या म्हणजे नदीचे प्रवाह आणि हे आहेत त्याच्यावरती अतिक्रमण करू नका. निसर्ग आपला मित्र आहे आणि तो संदेश देण्याच्यासाठी म्हणूनच हा टी शर्ट आज घातला आहे. आज जो विषय मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे तो जरासा वेगळा आहे. राहुल गांधींनी नेहमीप्रमाणे भारतात लोकशाही कशी मेली आहे, संविधान खतरे में आहे वगैरे वगैरे आपण हे सगळं ऐकलं होतं आणि हे सगळं कमी पडलं म्हणून की काय, आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यावरती मुखबीर असा जो आरोप केला आहे, म्हणजे गद्दार असा जो आरोप केलेला आहे, त्यांनी पाकिस्तानला कशी कल्पना दिली होती, त्याच्यामुळे पवन खेडा वगैरे त्यांचे बाकीचे सगळे जे पंटर बोलायला लागलेले आहेत की अझर मसूद सारखे कट्टर अतिरेकी कसे सुटून गेले वगैरे वगैरे. आता ते नेहमी एक उदाहरण आम्ही सांगतो की शाळेमध्ये मारामारीमध्ये ज्या मुलानं मारलेला असेल तो मुलगा जास्त आरडाओरडा करून बाईकडं तक्रार करतो, तशातला हा प्रकार आहे. हे असं आम्ही का म्हणतोय ते जरा शांतपणे लक्षात घ्या. पंडित जवाहरलाल नेहरूपासून आपण एक एक गोष्ट बघूयात. आत्ताचे जे हे विरोधी पक्ष नेते आहेत, एल ओ पी असं म्हणतात, लीडर ऑफ अपोजिशन, तर ते लीडर ऑफ पी म्हणजे पाकिस्तान, लीडर ऑफ पाकिस्तान असं जसं काही ह्या राहुल गांधींची आता पदवी द्यावी अशी परिस्थिती. यांचे पणजोबा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये काश्मीरच्या प्रश्नाचं भिजत घोंगडं झालं. तीनशे सत्तरचं लोढणं आपल्या गळ्यामध्ये दोन हजार एकोणीसपर्यंत अडकलेलं होतं. पस्तीस ए होता, ची त्याच्यातली कितीतरी भूमी काश्मीरची ह्यांनी चायनाला वळवून टाकली चा चीनावरती. बासष्ट युद्ध आपण चीनबरोबरचं कसं हारलो, नेहरूंचं हिंदी चीनी भाई भाई हे धोरण कसं घातक ठरलं, हे सगळं समोर आहे. आणि तरीही राहुल गांधी मात्र परराष्ट्र मंत्र्याच्या नावानं बोंबा मारतात, मोदींच्या नावानं खडे फोडतात. नंबर दोन, इंदिरा गांधी, ज्यांना की दुर्गा असं म्हटलं गेलेलं होतं, एकाहत्तरच्या युद्धामध्ये त्र्याण्णव हजार युद्ध कैदी ताब्यात होते.
त्यांच्या सेनापतींनी सरसगट शरणागती आपल्यासमोर पत्करली होती, लेखी लिहून दिलेलं होतं. हे सगळे युद्ध कैदी सोडणे, त्यांची जी भूमी आपल्या ताब्यामध्ये आलेली होती ती वापस करण्याच्या बदल्यामध्ये फक्त आपण आपला पी ओ के हक्काचा असलेला भाग वापस मागण्याचा मुद्दा होता, तेवढाही इंदिरा गांधींनी वापस मागितला नाही. आणि आज त्या इंदिरा गांधीचे नातू तोंडवरती करून आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना गद्दार म्हणतायत. आपली किती विमानं कोसळली हे विचारतायत परत परत, जेव्हा की आपला प्रत्येक न प्रत्येक पायलट सुरक्षित कसा वापस आलेला आहे. आपण त्यांच्या हद्दीत प्रवेश केलेला नाही, आपण याच ठिकाणाहून मिसाईल कसे त्याच्यावरती मारा केला, सगळं समोर असताना सुद्धा राहुल गांधी सारखे त्यांचे पंजोबा, त्यांचं मी सांगितलं, त्यांच्या आजी इंदिरा गांधी यांनीच भिंद्रनवाल्यासारखा काय भस्मासूर डोक्यावर चढवून घेतला होता आणि मग शेवटी त्यांनी ह्यांच्याच डोक्यावर हात ठेवल्यामुळे ह्यांची कशी हत्या झाली सगळ्यांना माहिती आहे. ह्यांचे परमपूज्य पिताजी राजीव गांधी यांच्या काळामध्ये I N S Vikrant सारखं आपल्या नाविक दलाचं लढाऊ जहाज वैयक्तिक वाढदिवसाच्या पार्टीसाठी आणि पर्यटनासाठी ज्यांनी ह्यांनी वापरलं होतं, आणि आज त्याच इंडी आघाडीतले संजय राऊत सारखे पंटर नेते हे जे शिष्टमंडळ सर्व पक्षी गेले ते म्हणजे टुरिझम एक असं सांगतात की जेव्हा प्रत्यक्ष याच राजीव गांधीच्या वडिलांनी, राहुल गांधीच्या वडिलांनी राजीव गांधींनी I N S Vikrant हे जहाज टुरिझम सारखं वापरलं होतं मौज मजा करण्यासाठी. त्यांचं सगळं कुटुंबीय त्याच्यामध्ये गेलं. एखाद्या वेळेस हे लहानपणी राहुल गांधी पण त्या त्या दिवशी त्या प्रसंगात तिथं हजर असतील. नरसिंहरावच्या काळामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवला म्हणजे चंद्रशेखर पंतप्रधान असताना पाकिस्तानबरोबर जो करार झाला, जो आता निशिकांत दुबे या भाजपच्या खासदारांनी समोर आणले, त्याच्यावरती मोठी चर्चा आता चालू आहे. पाकिस्तानबरोबर काय करार केला होता की जो नंतर पी व्ही नरसिंहराव सरकारच्या काळामध्ये प्रत्यक्ष लागू केला गेला की सीमेवरती ज्या ज्या काही सैन्याच्या हालचाली होतील त्याची पंधरा दिवस आधी कल्पना द्यायची समोर, ज्याचं वारंवार त्यांनी उल्लंघन केलं आणि आपण मात्र त्या करारामध्ये अडकून पडलेलो होतो. असा करार ज्या Congress ने प्रत्यक्ष केला, त्या Congress ज्या आधी चंद्रशेखर सरकार होतं त्याला राजीव गांधींनी पाठिंबा दिलेला होता Congress चा, ते सरकार नंतर प्रत्यक्ष पी व्ही नरसिंहरावचं Congress चं सरकार, त्या काळामध्ये आपण पाकिस्तानबरोबर करार करतो आहोत की तुमच्या सैन्याच्या हालचाली आम्हाला आणि आमच्या सैन्याच्या हालचाली तुम्हाला पंधरा दिवस आधी कळतील काय ते. आणि हे कोणाला म्हणतायत? जयशंकर यांना आणि मोदींच्या गद्दार आणि त्याला परराष्ट्र धोरण कसं चुकलं. आत्ताच आजचं हिडिंग आहे वर्तमानपत्रांचं, परराष्ट्र धोरण भारताचे चुकले राहुल गांधी.
मनमोहन सिंगांच्या काळात तर काय झालं काही बोलायची गरजच नाही. आज अमेरिकेच्या दबावाखाली दबले, अमेरिके अमेरिकेपुढं झुकले, ट्रम्प यांचे पाय कसे धरले म्हणून सांगणारे, तेव्हा अणुकरार करण्याच्यासाठी म्हणून डाव्यांनी ह्यांना दिलेला पाठिंबा काढून घेतला होता दोन हजार आठ मध्ये. ह्याच मनमोहन सरकारनी अमेरिकेबरोबर ती अणुकरार जो केला होता त्याला काय म्हणायचं? अमेरिकेच्या समोर झुकले का अमेरिकेच्या समोर लोटांगण घातलं? ते सरकार कोसळायची वेळ आली होती, डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला. आज तेच डावे त्याच Congress च्या बरोबर बसून मोदींना शिव्या घालायला आलेत. ते इक्बालची ओळ ना, क्या खूब रंग बदल दिया है इनकलाब ने गुलिस्तां का, फूल मुरझा गए और कांटों में बहार आ गई. काय परिस्थिती आहे बघा राजकारणाची. अकरा वर्षात काय उलटपालट झाले. ज्या डाव्यांनी भाजपच्या विरोधामध्ये Congress ला पाठिंबा दिला होता आणि तो पाठिंबा अमेरिकेशी अणुकरार केला म्हणून काढून घेतला, ते बदमाश डावे आज Congress च्या गळ्यामध्ये गळा घालून, तेव्हा अमेरिकेशी अणुकरार करणारे Congress वाले आज राहुल गांधीच्या बरोबरीनं पवन खेडा, जयराम रमेश, सगळी पंटर गँग आणि ती इंडिया आघाडी कोणाच्या नावानं शिव्या घालायला लागलेत की ज्यांनी आता तातडीनं नऊ ठिकाणी हल्ले करून पाकिस्तानमधल्या क- दहशतवादी कारवायांचं सगळं कंबरडं मोडलेलं, पूर्ण केंद्र हे केलेले आहे, त्यांची हवाईपट्टी पूर्णपणे नादुरुस्त करून टाकलेली आहे आणि त्यांना ही शिव्या घालायला लागलेत. ए के अँटनी संरक्षण मंत्री असताना भर संसदेमध्ये असं म्हणालेले आहेत की सीमावर्ती भागामध्ये संरचनांची कामं करायची नाहीत, हे आपलं धोरण आहे, आपलं बजेट कमी पडतंय, आपण सैनिकांना चिलखत देऊ शकत नव्हतो, अशी परिस्थिती होती. हेच लोक होते, हे स्वतः राहुल गांधी चौकीदार चोर हे नावाच्या नाव राफेल प्रकरणामध्ये बोंबलत होते. सर्वोच्च न्यायालयात लेखी माफी मागावी लागली नाक रगडून ह्यांना, आणि ते राहुल गांधी जयशंकर आणि मोदीच्या नावानं शिव्या घालायला लागले. काय परिस्थिती बघा. म्हणून म्हणलं मी ते अल्लामा इक्बालच्या मला ओळी आठवल्या, फूल मुरझा गए और कांटों में बहार आ गई. काय सगळं उलटं पालटं होऊन गेलेलं आहे. आणि तुम्ही कोणाच्या नावानं बोंबा मारायला लागलात? त्या सरकारच्या नावानं की ज्यानं आधी सुद्धा एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक करून दाखवले होते, आणि आत्ताचा तर प्रचंड मोठा असा जो हा सगळा एअर स्ट्राईक होता, सगळं जग हादरलं त्याच्यामुळे. आपण दुसऱ्यावरती हल्ला करू शकतो आपल्या सीमेमध्ये राहून हे दिसून आलं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी केलेले ड्रोनचे सगळेच्या सगळे हल्ले परतून पूर्णपणे निष्काम ते ड्रोन आणि त्यांचे मिसाईल्स करून दाखवून आपण आपल्यावर केलेले हल्ले परतून दाखवू शकतो. इतकंच नाही, अणुकराराच्या अणु अण्वस्त्राच्या बाबतीमध्ये दिलेली धमकी सुद्धा कशी पोकळ, तुमचे अण्वस्त्र पण आम्ही निकामी करू शकतो. रावळपिंडीच्या त्या सगळ्या ह्याच्यावरती जो हल्ला केलेला आहे, एंट्रन्स आणि एक्झिटचे नेमके ते जे पॉइंट आहेत ते शोधून, जागा शोधून सगळं जग चकित झालेलं आहे. आपण आश्चर्याने तोंडात बोट म्हणतो, एक नाही दहाच्या दहा बोट तोंडात घालायत अशी परिस्थिती आहे.
आणि आत्ता त्या काळात जेव्हा की Congress चे सलमान खुर्शीद असो किंवा शशी थरूर असो, त्या प्रतिनिधी मंडळात आहे की सगळ्या जगभरामध्ये आपले खासदार, सर्व पक्षीय खासदार वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन आपण नेमकं ही जी सगळी काही म्हणजे ऑपरेशन सिंदूर जे काही राबवलेलं आहे त्याची नीट व्यवस्थित माहिती देण्यासाठी गेले. तर त्या काळामध्ये राहुल गांधी या देशात बसून जे विरोधी पक्ष नेते आहेत, संवैधानिक पदावरती आहेत, जे सगळे बोंब मारत होते ना की राहुल गांधींना तुम्ही विरोधी पक्ष नेतेपद होऊ दिलं नाही, आता ते सिद्ध झालेले की का होऊ दिलं नाही म्हणून, कारण त्यांची लायकीच नाही. <laughs> उलट मला तर वाटतं की बाकीच्या विरोधी पक्षांनी हे जे काही झाकली मूठ सव्वा लाखाची होती ती झाकलेलीच ठेवायची होती. आज जवळपास एक वर्ष उलटून गेले राहुल गांधींना विरोधी पक्ष नेतेपद मिळाल्याच्या नंतर काय त्यांनी प्रभावी कामगिरी विरोधी पक्ष म्हणून करून दाखवली सांगून दाख, काय संसदेमध्ये भाषणं केली दाखवून द्यावं. बाहेर सुद्धा इंडी आघाडी तरी तुम्ही एक संध ठेवू शकले का, त्याचं उत्तर द्या. आता पश्चिम बंगालमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, केरळमध्ये निवडणुका होऊ घातल्या, दोन्ही ठिकाणी इंडी आघाडी आहे का? मागच्याच लोकसभेच्या निवडणुकीलाच ममता बॅनर्जींनी ह्यांना काय म्हणतील त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्या होत्या. आणि केरळमध्ये तर प्रत्यक्ष तुमचं तर भांडणच आहे डाव्यांशी, आणि तिथंच निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. दोन्ही ठिकाणी इंडिया आघाडीचं काय ह्याचं उत्तर द्यावं. देशद्रोही अशी ही जी वृत्ती आहे राहुल गांधीची आणि पार नेहरूंपासूनची कायमस्वरूपी देशविघातक अशी कृती ही खानदान करत आलेलं आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, काँग्रेसी फोडती मोदी नामे खडे यांचे पाप घडे भरलेले. काश्मीरची भूमी नेहरूंनी दिली तलवार केली म्यानाशी, सोडून या दिले सारे युद्ध कैदी इंदिरा मुत्सद्दी ठरे कैसी. राजीव पाठवे लंकेमध्ये सेना फायदा दिसेना भारताचा. पाकशी करार नरसिंह करी बसवूया घरी सैनिकांना. गुप्त कराराचा चायनाशी कट Congress ला कट मिळालेला. कात्र कांत शत्रू शत्रू संगे काँग्रेसींचा मेळ, कांत शत्रू संगे काँग्रेसींचा मेळ, देशद्रोही खेळ रंगलेला, देशद्रोही खेळ रंगलेला. चायनाच्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर Congress नी काय करार केलेला आहे दोन हजार आठला, आज तागायत Congress नी सांगितलेलं नाहीये, जाहीर केलेलं नाहीये. आणि ते एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा करार की जो त्याच्यानंतर दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवला प्रत्यक्ष लागू झाला, त्याच्यामध्ये पाकिस्तानबरोबर असे मानहानी ज्याच्यामध्ये मानहानीकारक अटी आहेत की सैन्याच्या हालचाली आधी कळवाव्यात. आणि ते एस जयशंकर यांच्यावरती टीका का करायला लागलेत की एस जय शिवशंकर जयशंकर असं म्हणालेले होते की ही सगळं ऑपरेशन सुरू झालं तेव्हा असा शब्द आहे, हा सुरू होण्याच्या पूर्वी असा शब्द नाहीये.
की आम्ही हे फक्त अतिरेकी अड्ड्यांवरतीच हा हल्ला करतो आहोत, तुमचं लष्कर किंवा बाकीचं तुमच्या नागरिक कुठल्याही याच्यावरती कसलाही धोका नाहीये. आणि त्या विधानाला घेऊन हे बोंब मारतायत. म्हणून म्हणलं ना की त्या शाळेतल्या मारामारीमध्ये ज्यानं मारलं जो गुंड असतो तोच पोरगा मोठ्यानं आवाज करतो, तसं राहुल गांधीचं होऊन बसलेलं आहे. राहुल गांधी सुधरू शकत नाहीत. राहुल गांधी बदल होईल अशी काडीची शक्यता नाही. वयाची पंचावन्न वर्ष पुढच्या महिन्यात त्यांचा वाढदिवस आहे. पण त्यांना सपोर्ट करणारी, पाठिंबा देणारी जी सगळी लिब्रांडूंची सिस्टीम आहे ना, ती फार भयानक आहे. किंवा हे अर्बन नक्षल आहेत, त्याची जास्त आता काळजी करावी लागणार. इथेच थांबूयात. धन्यवाद.